Vaishnavi Hagawane यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असल्याचा आरोप असणारे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा अजूनही फरार आहेत. दोन्ही आरोपींना शोधण्यासाठी बावधन पोलिसांची 4 पथकं परराज्यामध्ये गेल्याची माहिती मिळते. आतापर्यंत 4 पथकं या दोघांचा शोध घेत आहेत. दरम्यान वैष्णवीचं बाळ आज कसपटे कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. त्यामुळे वाद होण्याची शक्यता असल्यामुळे पोलीस या घटनेवर सुद्धा लक्ष ठेवून आहेत. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, दोघे जण फरार आहेत आणि त्यांच्या शोधासाठी आता पथकं तैनात करण्यात आली आहेत. पोलिसांची या सगळ्या संदर्भात काय माहिती? दुसरी एक महत्वाची घडामोड म्हणजे वैष्णवीचं बाळ, त्याचा ताबा आता कसपटे कुटुंबाकडे दिला जाईल, त्या संदर्भातली काय माहिती?
हे पण तेव्हा की जेव्हा आपण त्या दुर्दैवी वैष्णवीच्या आईवडिलांची मुलाखत केली, त्यातनं पहिल्यांदा असं लक्षात आलं की जे बाळ येत्या 24 तारखेला त्याला 10 महिने पूर्ण होत आहेत आणि ते आईशिवाय तर राहू शकत नाही. आज वैष्णवी तर हयात नाहीये. आणि जेव्हा हे बाळ घेण्यासाठी हे कुटुंबीय गेले होते तेव्हा दुसरा एक चव्हाण नावाचा कार्यकर्ता बंदुकीच्या धाकानं त्या कसपटे कुटुंबांना धमकावत होता आणि त्यांनी अक्षरशः ते बाळ घेण्यापासून त्यांना हुसकावून परत लावलं. त्यामुळं बाळ आज माध्यमाच्या हस्तक्षेपानंतर कसपटे कुटुंबाकडे दिलं जाईल, परंतु ज्यांनी धमकी दिली त्याच्या विरोधामध्ये अद्याप तरी गुन्हा दाखल झालेला नाही, कारण त्यांनी बंदुकीच्या जोरावरती धमकी दिली. आणि तेव्हा की जेव्हा त्यांच्या कुटुंबातली मुलगी 23 वर्षाची वैष्णवी की जिचा खून झाला आहे असं कसपटे कुटुंबाचं म्हणणं आहे, तिचा मृत्यू झाला आणि तिचं ते बाळ आहे. त्यामुळे ही जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ना, त्या संदर्भामध्ये पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीनं माध्यमांच्या माध्यमातून जर लोकांना सांगितलं तरच पोलिसांवरचा जो विश्वास आहे तो आणखी दृढ व्हायला मदत होईल. आता राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांची हकालपट्टी केली, आपण त्याला देर आहे दुरुस्त आहे म्हणू शकतो, पण तिथेच जे आता राष्ट्रवादी युवकचे पदाधिकारी आहेत ज्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की आम्ही त्यांची हकालपट्टी केली, प्रश्न असा आहे की जेव्हा कार्यकर्त्याची नियुक्ती केली जाते तेव्हा त्याचं वैयक्तिक चारित्र्य आपण का बघत नाही आहोत? आता हा प्रश्न विचारला जाईल ना की राजेंद्र हगवणे आणि त्यांचा जो चिरंजीव आहे तो आता फरार आहे, तर त्याचं जेव्हा पक्ष पदाधिकारी म्हणून नियुक्ती करतानाची वेळ आली तेव्हा त्याचं चारित्र्य का नाही बघितलं गेलं? कारण त्यांनी वैष्णवीचा आपल्याबरोबरच लग्न व्हावं ह्यासाठी बंदुकीचा धाक दाखवला. आणि आता अजित पवारांनाही लोक प्रश्न विचारतात, स्पेशली सोशल मीडियावरती खूप अजित पवारांचा तो फोटो व्हायरल होतोय, जर आपण तो दाखवला तर, की ज्याच्यामध्ये स्वतः अजित पवार हे वैष्णवीच्या कुटुंबियांनी दिलेली जी फॉर्च्युनर गाडी 48 लाखाची, आता हा फोटो दिसतो स्क्रीनवरती, 48 लाखाची गाडी हे हगवणे कुटुंबाला देतात. म्हणजे काय, तर राज्याचे उपमुख्यमंत्री, तेव्हाही ते उपमुख्यमंत्री होते, 2023चा तो लग्न सोहळा आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये हुंडा म्हणून दिली गेलेली गाडी ही हगवणे कुटुंबाला दिली, म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा मिळाली. आपल्याला माहिती की सगळे राजकारणी ज्या पद्धतीने विवाह सोहळे घडवून आणतात त्यात समाजाचं रिफ्लेक्शन होतं, आणि आता तेच झालं की त्यामुळे इतका मोठा खर्च करून सुद्धा शेवटी वैष्णवी आज आपल्या हयात नाहीये. आता याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथकं तैनात केलीत आणि पोलिसांनी 4 दिवसानंतर उशिरा का असेना पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये माध्यमाचा दबाव आल्यानंतर चौकशा सुरू केल्या. त्यांचे कुटुंबीय बोलले आणि त्यांनी तर असं म्हटलं की हा खून आहे. खरं तर अजूनही त्याबद्दलचं स्पष्टीकरण आलेलं नाहीये की जो वेसरा प्रिझर्व केला गेला, पण जे प्राथमिक ह्याचे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट्स आहेत ते दाखवत आहेत की हे सगळं प्रकरण संशयास्पद आहे. अजूनही 302 अंतर्गत भारतीय नव्या न्याय संहितेअंतर्गत गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे ह्या सगळ्या तपासाकडे लक्ष असेल आणि कुटुंबियाकडे जेव्हा बाळ दिलं जाईल तेव्हा आज तणाव होण्याचं काही कारण नाहीये, कारण ज्या पद्धतीनं आता महाराष्ट्र ह्या सगळ्या प्रकरणाकडे बघतोय त्याच्यानंतर कुठल्याही गुन्हेगाराचं धाडस होणार नाही. पण प्रश्न तोच आहे की एवढा हुंडा दिल्यानंतर सुद्धा वैष्णवीचं जे झालं ते कशाचं द्योतक आहे, कसली सामाजिक प्रतिष्ठा आहे की आपल्याला ती जपायची.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.